मतचोरीच्या मुद्द्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे, rahul gandhi यांनी पुणे कोर्टामध्ये लेखी माहिती दिली आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहोत. 2024 मधील लोकसभा निवडणुकीत झालेल्या मतचोरीचा मुद्दा उपस्थित केल्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे, अशी माहिती लेखी स्वरूपात लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी पुण्यातील विशेष न्यायालयात दिली आहे. rahul gandhi यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांची बदनामी केल्याच्या आरोपावरून त्यांच्याविरुद्ध पुण्यातील न्यायालयामध्ये खटला दाखल करण्यात आलाय आणि त्यावरील सुनावणीवेळी rahul gandhi यांनी वकील milind pawar यांनी ही माहिती लेखी स्वरूपात न्यायालयामध्ये दाखल केली आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सागर आव्हाड थेट आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, अतिशय धक्कादायक माहिती समोर येते. मतचोरीच्या मुद्द्यावरून माझ्या जीवाला धोका असल्याचं rahul gandhi म्हणाले, काय अधिक माहिती?
नक्कीच प्राची, आपण जर पाहिलं तर आज न्यायालयामध्ये सत्यकी सावरकर यांनी rahul gandhi विरोधात जो दावा दाखल केलेला होता त्याची सुनावणी होती. मात्र यावेळेस rahul गांधीचे वकील आहेत milind pawar यांनी एक अर्ज दिला की मतचोरीमुळे माझ्या जीवाला धोका आहे आणि त्याचबरोबर भाजपच्या नेत्यांनी तिरविंदर मारवा यांनी त्यांना दहशतवादी म्हटलेलं आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता एक धमकी त्यांना देण्यात आलेली आहे. या संदर्भातला अर्ज जो आहे तो milind pawar यांनी कोर्टामध्ये दाखल केला आहे. अर्जामध्ये म्हटलेलं आहे की मतचोरीच्या मुद्द्यावरून त्यांच्या जीवाला जो आहे तो धोका आहे असं या अर्जामध्ये म्हटलेलं आहे. आपण जर पाहिलं तर मतचोरीच्या मुद्द्यावरून rahul gandhi गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. याच संदर्भात त्यांनी संसदेबाहेर आंदोलनही केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर पुण्यामध्ये त्यांची आज कोर्टामध्ये तारीख होती विशेष न्यायालयासमोर, मात्र ते हजर राहू शकत नाही. मात्र त्यांच्या जीवाला धोका असल्याचं त्यांनी अर्जामध्ये म्हटलेलं आहे. अत्यंत धक्कादायक माहिती जी आहे ती अर्जामधून.
नक्कीच, धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची बातमी, rahul gandhi यांनी पुणे कोर्टामध्ये लेखी माहिती देत माझ्या जीवाला धोका असल्याचं म्हटलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.